नमस्कार. Kirtan Vishwa, विश्व मराठी परिषद आणि गोमंतक संत मंडळ गोवा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित केलेल्या युवा कीर्तन महोत्सवात आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत. आपणासमोर पूर्वरंग सादर करण्यास येत आहे हबप प्रियंवदा सिद्धार्थ मिरिंदकर. प्रियंवदाने कीर्तन विद्यालय फोंडा गोवा येथे हबप सुहासबुवा वझे यांच्या मार्गदर्शनाखाली ती कीर्तन शिकली आहे आणि ती सध्या कायद्याचे शिक्षण घेत आहे. तर आता आपण जोरदार टाळ्यांनी तिचे स्वागत करूया.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय. लागोनिया पाया विणवितो तुम्हाला, लागोनिया पाया विणवितो तुम्हाला. लागोनिया पाया विणवितो तुम्हाला, करे टाळी बोला मुखी नाम, करे टाळी बोला मुखी नाम, करे टाळी बोला मुखी नाम. करे टाळी बोला मुखी नाम. करे टाळी बोला मुखी नाम.
लागोनिया पाया विनवितो तुम्हाला. तुका म्हणे नामापाशी चारी मुक्ती, तुका म्हणे नामापाशी चारी मुक्ती, तुका म्हणे नामापाशी चारी मुक्ती, ऐसे बहुता ग्रंथी बोलियली, ऐसे बहुता ग्रंथी बोलियली, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, विनवितो तुम्हाला, विनवितो तुम्हाला. श्रोते हो, आपण सगळे भारतीय हे मुळात फार भाग्यवान आहोत हो, कारण आपला जन्मच या भारतभूमीमध्ये झालाय. अनेक महान असे संत, महंत, ऋषी मुनी ह्या भूमीमध्ये जन्माला येऊन गेलेत. अनेक नरवीर ह्या भूमीने आपल्याला दिलेत. आणि एवढंच काय, तर जिथे स्वतः भगवंतालाही अवतार घ्यावासा वाटतो अशी ही भूमी आहे. आणि अशा पुण्यभूमीमध्ये आपला जन्म व्हावा ह्याशिवाय भाग्याची गोष्ट अजून काय असू शकते? संपूर्ण भारतामध्ये 18 पगड जातीमधून अनेक महान असे संत जन्माला येऊन गेलेत. त्यांच्यापैकीच मुकुटमणी संतांचा असे शोभावे असे संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, त्यांचाच हा अभंग. लागोनिया पाया विनवितो तुम्हाला, करे टाळी बोला मुखी नाम.
आपल्याला तुकाराम महाराज विनंती करतायत, हात जोडून विनंती करतायत. ती काय तर करे टाळी बोला मुखी नाम. हाताने टाळी वाजवा आणि मुखाने हरिनाम घ्या, ही त्यांची विनंती आहे. हो, आता एवढ्या महान संतांनी आपल्याला विनंती करावी, एवढं श्रेष्ठ आहे का हो नाम? तर हो, सगळ्या आध्यात्मिक ग्रंथांमधून कलियुगात नामच सर्वात श्रेष्ठ आहे. आणि एवढंच नव्हे तर तेच सर्वांना तारणार आहे. प्रत्येक युगामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने भक्ती करून भक्त तरलेत, त्याची उदाहरणं भरपूर आहेत. युगे चार, कृतयुग, त्रेतायुग, द्वापरयुग आणि हे सध्याचं कलियुग. संत विजय ग्रंथात महिपती बाबा एका श्लोकामध्ये सांगतात, कृतयुगी करिता ध्यान महाविष्णूंची प्राप्ती तेणे, त्रेतायुगी जप होम करण तेव्हा मधुसूदन संतोषे, द्वापरी यथा विधीसी अर्चिता तुष्टे ऋषिकेशी, कलियुगी नामस्मरे त्यासी वैकुंठ निवासी प्रसन्न. पंढरीनाथ महाराज की जय. आज बऱ्याच लोकांना कलियुगात भक्ती कशी करावी हे माहीत नाही. याचं कारण काय तर आध्यात्मिक वाचन नाही. हो, विशेषतः आपल्या तरुण पिढीवर हे वाचनाचे, आध्यात्मिक वाचनाचे संस्कार हे झालेच पाहिजेत. आपण काल्पनिक पुस्तकं वाचतो, नॉवेल्स किंवा कादंबऱ्या वाचतो, पण त्याच्याच जोडीने आध्यात्मिक वाचनसुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. हो, नाहीतर आपल्यासमोर कुणीही येऊन आपल्या धर्मावर, संस्कृतीवर बोट ठेवतं आणि ते चुकीचं आहे हे सांगण्यासाठी जे ज्ञान किंवा जी माहिती आपल्याला हवी असते ती आपल्याजवळ नाही. ह्याचं कारण काय तर आपलं आध्यात्मिक वाचन नाही. समोरचा सांगतोय ते चुकीचं आहे हे सांगण्यासाठी आपल्याला आधी माहिती असलं पाहिजे आणि त्यासाठी आपण आध्यात्मिक वाचन जरूर करा. म्हणून रामायण, महाभारत, ज्ञानेश्वरी, सर्व संतांचे अभंग, दासबोध, रामचरितमानस एकदा तरी वाचा, म्हणजे कलियुगात नामच श्रेष्ठ का हे आपोआपच कळेल. आणि नामाचे दुसरे वैशिष्ट्य असे की सकळासी येथे आहे अधिकार.
इतर अनुष्ठानामध्ये फक्त ठराविक लोकच सहभाग घेऊ शकतात, बाकी लोकांच्या सहभागावर मर्यादा येतात. पण नामस्मरण अनुष्ठानात असे आहे की इथे लहान थोर, स्त्री पुरुष, पतित अडाणी, गरीब श्रीमंत कुठलाही भेद नाही. अहो, ज्याला वाटेल की तो देव माझा आहे किंवा ज्याला वाटेल की देवाला मी आपलासा वाटावा, त्या प्रत्येकाने हरिनाम घ्यावे. अहो, अखंड नामस्मरण हेच कलियुगात एकमेव साधन होय. आणि आपली वैयक्तिक भक्ती जितकी महत्त्वाची, अगदी तितकीच सामूहिक पद्धतीने केलेली भक्तीसुद्धा महत्त्वाची आहे. सार्वजनिकरित्या आपण सर्वांनी हरिनाम घ्यावं. एखादी सार्वजनिक सत्यनारायण पूजा असेल तिथे आपण सगळ्यांनी बसून हरिनाम घ्यावं, हे आपण करूच शकतो. आमच्या गोव्यामध्ये देवी लैराईची जत्रा भरते शिरगावला. तिथे आमचे गुरुवर्य श्री हरिभक्तीपरायण सुहासबुवा वझे दरवर्षी लाखो भक्तांना एकत्र करून नामस्मरण करतात. हो, आतापर्यंत त्या नामस्मरणाची संख्या ही लाखो करोडोपर्यंत गेलेली आहे. अशामुळे त्या मंदिराचा परिसर पवित्र होतो, सगळे लोक पवित्र होतात आणि त्याचबरोबर भक्तीचा प्रसार आणि प्रचारही होतो. हो, अशा पद्धतीने भक्ती आपण करूच शकतो. श्रोते हो, आज वर्षातून एकदा होणाऱ्या देवाच्या वर्धापन दिनातून आपल्याला काय फळ मिळते? उलट अनुष्ठान होते, खर्च होतो आणि मग चर्चा असतात त्या कसल्या? तर जेवण कसं होतं, किती लोक जेवले, कुठल्या पदार्थामध्ये मीठ कमी, कुठल्या पदार्थात तिखट जास्ती, ह्या अशा आपल्या चर्चा असतात. अहो, आपण विचार करा की मंदिरातून जेवण पाहिजे की भक्ती पाहिजे? मंदिरे कशासाठी, यावर विचार करण्याची आज खरंच गरज आहे. आणि आपल्या तरुण पिढीवर हरिनामाचे संस्कार हे मंदिरातूनच झाले पाहिजेत, कारण आपला विश्वास हा त्या देवावर आहे आणि देवाच्या प्रत्येक भक्ताने आजपर्यंत हेच कार्य केलेले आहे की भक्ती वाढवणे, भक्तीचा प्रसार करणे, प्रचार करणे. राम गावा राम द्यावा हेच तुम्हा आम्हा सगळ्यांचं कार्य आहे.
सज्जन हो, असाच एकदा प्रसंग, पार्वती माता आणि भगवान शंकर हे कैलासावर बसलेले असताना पार्वती मातेने सहज म्हणून भगवान शंकरांना प्रश्न विचारला, नाथ अहो तुम्ही देवादिदेव महादेव आहात, सगळे ऋषी मुनी सगळे भक्त तुम्हाला आराध्य दैवत मानतात, सगळे देव तुमची पूजा करतात आणि असं असताना तुम्ही मात्र सदान कदा कोणाच्या तरी ध्यानामध्ये असतात. हो, असं कोण आहे की ज्याचं ध्यान तुम्ही करावं ते मला सांगा बरं. तर ह्यावर भगवान शंकर म्हणाले, पार्वती, आजपर्यंत हा प्रश्न मला कुणीही विचारला नव्हता, आज तू विचारतीयस म्हणून सांगतो, जेणेकरून तुला तुझ्या प्रश्नाचं उत्तर मिळेल आणि माझ्या भक्तांनाही कळेल. ऐक, जसे थंडीने कुडकुडणारा मनुष्य अग्नीचे स्मरण करतो, तहानलेला मनुष्य जसे पाण्याचे स्मरण करतो, पतिव्रता स्त्रिया जसे आपल्या पतीचे स्मरण करतात, अर्थलोभी जसे धनाचे स्मरण करतात, अगदी त्याच पद्धतीने मी भगवान प्रभू श्री रामचंद्रांचे ध्यान करत असतो. हो, आता तरी कळले का, जिथे देवादिदेव महादेव हे सुद्धा रामनामामध्ये संलग्न असतात, ध्यानस्थ असतात, तिथे तुमच्या आमच्या सारख्यांनी हरिनाम का घेऊ नये? तर एका सुंदर अशा नामसंकीर्तनामध्ये कवी म्हणतात, प्रेम मुदित मनसे कहो राम राम राम, प्रेम मुदित मनसे कहो राम राम राम, प्रेम मुदित मनसे कहो राम राम राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. प्रेम मुदित मनसे कहो राम राम राम, प्रेम मुदित मनसे कहो राम राम राम, श्री राम जय राम जय जय राम. महादेव सतत जप दिव्य राम नाम, महादेव सतत जपत दिव्य राम नाम, काशी मरत मुक्त करत रटत राम नाम, काशी मरत मुक्त करत रटत राम नाम, प्रेम मुदित मन से कहो राम राम राम, प्रेम मुदित मन से कहो राम राम राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम. सियावर रामचंद्र की जय. अशा पद्धतीने आपण सर्वांनी मिळून त्या भगवंताचं नाव घेत राहावं. श्रोते हो, एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, मनुष्य सोडून इतर कुठलाही प्राणी हरिनाम घेऊ शकत नाही. अहो, तो अधिकार फक्त तुम्हा आम्हाला म्हणजेच माणसाला आहे. म्हणूनच संत आपल्याला पुन्हा पुन्हा सांगतात की हरिनाम घ्या. हरिनामाशिवाय ह्या कलियुगामध्ये कुठलाही दुसरा पर्याय नाही. नारद भक्ती सूत्रात देवर्षी नारद मुनी सुद्धा सांगतात, हरेर नाम हरेर नाम हरेर नामैव केवलम. हरिनामस्मरणाशिवाय दुसरा उपाय नाही. अन्य काही करू नका पण हरिनाम सोडू नका. संत सोयरोबानाथ सांगतात, हरिभजना वीण काळ घालवू नको रे. आज आपण सगळे देवळात जातो, देवापाशी आपल्या अनेक मागण्या असतात. हे दे ते दे, नोकरी लागू दे, घर होऊ दे, काही ना काहीतरी मागणं घेऊनच देवळात जातो आपण. देवळामध्ये जाण्यासाठी आपल्याला कारण लागतं. आपण कधीतरी फक्त देवाच्या दर्शनासाठी म्हणून देवळात जातो का? अपवाद सोडा, पण एकदा नक्की करून बघा, कुठलंही कारण, कुठलीही इच्छा, मागणी मनामध्ये न ठेवता फक्त देवाला बघण्यासाठी म्हणून देवळामध्ये चला. हो, खरं सुख, समाधान, शांती हे फक्त त्या देवाजवळच आहे. आज मनुष्याची स्थिती ही फार वाईट आहे. श्री गणेश स्तोत्रामध्ये भक्ताच्या व्यथा सांगितल्या आहेत आणि त्या गजाननाला म्हणजेच गणपतीला प्रार्थना केलेली आहे. मध्यम घोर हा नको फार कष्टलो, घोर हा नको फार कष्टलो. घोर हा नको फार कष्टलो, निजहितास मी व्यर्थ गुंतलो, निजहितास मी व्यर्थ गुंतलो. घोर हा नको फार कष्टलो. वारी शीघ्रही संसार यातना, वारी शीघ्रही संसार यातना. हे दयानिधे श्री गजानना, हे दयानिधे श्री गजानना. घोर हा नको फार कष्टलो, घोर हा नको, घोर हा नको, घोर हा नको. आज मनुष्याची स्थिती ही फार वाईट आहे. आपण प्रपंचात नात्यागोत्यात इतके अडकलोय की आपण त्या भगवंताला विसरून गेलोय. आणि अशा सगळ्या संकटातून हे देवा मला मुक्त कर अशी प्रार्थना आपण त्या गणपतीला करतोय. श्रोते हो, आपलं जीवन कसं असावं हे प्रत्येकाने आपणच ठरवायचं आहे, कारण तूच आहेस तुझ्या जीवनाचा शिल्पकार. अहो, सगळ्या समाजाचं कल्याण व्हावं, त्यांचं भलं व्हावं ही सगळ्या संतांची मागणी आहे. आणि असेच विचार हे वेदांचेही आहेत. वेदामध्ये तर म्हटलंय, ओम सहनावतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ओम शांतिः शांतिः शांतिः.
May Lord protect us. May he cause us to enjoy. May our studies be true and faithful. May we never quarrel with each other. हे देवा, आपण सर्वांनी एकजुटीने राहावे, एकजुटीने शौर्यवान व्हावे, तेजस्वी व विचारवंत व्हावे. हो, ज्याच्या कृपेने मुका, बहिरा, आंधळा, अपंग सुद्धा पर्वत पार करून जातो. मूकम करोति वाचालम पंगुम लंघयते गिरीम. हो, अशा त्या भगवंताची कृपा आपल्यावर का होणार नाही? हो, नामस्मरण केल्याने त्या भगवंताची प्राप्ती आपल्याला नक्की होणार आहे. जर तो ह्याच मुके, बहिरे, आंधळे, अपंग जरी असले तरी त्यांच्यामध्ये सुद्धा भगवंत कधी भेद करत नाही, तर मग तो आपल्यावर का करेल? त्यामुळे आपणही सगळे भेदभाव विसरून नामस्मरण करावं, एकत्र येऊन नामस्मरण करावं. नामस्मरणातून आपल्याला भक्ती करता येते. कितीही पापी असला तरीही तो नामाने तरून जातो. हो, वाल्याचा वाल्मिकी होतो, माणसातून संत बनतो. समर्थ रामदास स्वामी सांगतात, भजनरहित रामा सर्व ही जन्म गेला, स्वजन जन धनाचा व्यर्थ म्या स्वार्थ केला. हो, खाणे पिणे मजेचा स्वार्थ तर सगळेच करतात, पण हे करत असताना आपण माणूस आहोत, आपण इतर सर्वांपेक्षा वेगळे आहोत हे विसरता कामा नये. आणि कास तुझी धरावी म्हणजेच हरिनामाची वाट धरावी. त्यामुळे संत जे आपल्याला विनंती करतायत की करे टाळी बोला मुखी नाम, त्या विनंतीला मान देऊन आपण आपला जन्म सार्थकी लावूया. अहो, 84 लक्ष योनी जन्म फिरून महत्भाग्याने मिळालेला हा जन्म आहे, तो सार्थकी लावल्याशिवाय फुकट जाऊ देऊ नका. मूळ पद्यात पद्यकार म्हणतात, लगोनिया पाया विणवितो तुम्हाला, लगोनिया पाया विणवितो तुम्हाला, करे टाळी बोला मुखी नाम, करे टाळी बोला मुखी नाम. करे टाळी बोला मुखी नाम लगोणिया पाया विणवितो तुम्हाला, लगोणिया पाया विणवितो तुम्हाला, विणवितो तुम्हाला, विणवितो तुम्हाला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री नवदुर्गा माता की जय, भारत माता की जय.